नमस्कार. <clears throat> आपणा सर्वांना माहिती आहे की आज जागतिक महिला दिन आहे आणि आपल्याला माहिती आहे की महिला म्हणजे स्त्री ही आयुष्याच्या प्रत्येक आघाडीवर लढत असते. प्रत्येक ठिकाणी तिचं भूमिका वेगळी वेगळी असते. ती आईच्या रूपात असते, बहिणीच्या रूपात असते, आपल्या पत्नीच्या रूपात असते. प्रत्येक ठिकाणी ती तिचं कर्तव्य अतिशय चोखपणे काय करत असते, पार पाडत असते. तर आजच्या या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या महिला भगिनींसाठी आणि सर्वच महिलांसाठी कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे अनंत आहे तुझी शक्ती. अनंत आहे तुझी शक्ती, तू तुलाच समजून घे. अनंत आहे तुझी शक्ती, तू तुलाच समजून घे. कितीही आले वादळे आयुष्यात, त्यांना भोवती झेलून घे. कितीही जरी आली वादळे आयुष्यात, तू त्यांना झेलून घे. तुझ्याच वेड्या समर्पणाचा, तुझ्याच वेड्या समर्पणाचा अर्थ जरासा उमगून घे. तुझ्याच वेड्या समर्पणाचा अर्थ जरासा उमगून घे. किती रूपात वावरते तू, किती रूपात वावरतेस तू, आरशात तू न्याहाळून घे. किती रूपात वावरतेस तू, आरशात जरा न्याहाळून घे. अबला म्हणून कोणी हिणवत असतील तरी, अबला म्हणून कोणी हिणवत असतील तरी, कावा त्यांचा रणरागिणी, कावा त्यांचा रणरागिणी तू पूर्ण ओळखून घे. कावा त्यांचा तू रणरागिणी पूर्ण ओळखून घे. स्वत्व तुझे टिकून ठेव, स्वत्व तुझे टिकून ठेव. माणसे भोवतीचे पारखून घे, माणसे भोवतीचे पारखून घे. नकोस होऊ शिकार लांडग्यांची, नकोस होऊ शिकार लांडग्यांची, नजर त्यांची बघून घे. नकोस होऊ शिकार लांडग्यांची, नजर त्यांची पारखून घे. सिद्ध केले आहे शेकडो वेळा तू स्वतःला, सिद्ध केले आहे शेकडो वेळा तू स्वतःला, हे जगाला दाखवून दे, हे जगाला दाखवून दे. नको अपवाद तुझ्या कर्तृत्वाचे, नको अपवाद तुझ्या कर्तृत्वाचे. प्रत्यय त्याचा प्रत्येक पावलावर दे, प्रत्यय त्याचा प्रत्येक पावलावर दे. अनंत आहे तुझी शक्ती, अनंत आहे तुझी शक्ती, तू तुलाच समजून घे. अनंत आहे तुझी शक्ती, तू तुलाच समजून घे. धन्यवाद.